मध्य प्रदेशातील सतना येथे एका कौटुंबिक कार्यक्रमादरम्यान धक्कादायक घटना घडली आहे. कार्यक्रमात गाण्याचा आवाज कमी करण्यावरून दोन भावांमध्ये वाद झाला. हा वाद इतका वाढला की लहान भावाने मोठ्या भावाची कुऱ्हाडीने घाव घालून हत्या केली. हत्येनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला. नंतर पोलिसांनी आरोपीला अटक केले. मिळालेल्या माहितीनुसार सतनातील कोठी पोलीस स्टेशन हद्दीतील मोहर गावात शुक्रवारी रात्री ही घटना घडली. राकेश वय पस्तीस याच्या घरात एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डीजेवर मोठ्या आवाजात गाणे सुरू होते. राकेश यांनी आवाज कमी केला, त्यामुळे त्यांचा लहान भाऊ राजकुमारने वाद घातला. हा वाद इतका वाढला की आरोपीने मोठ्या भावावर कुऱ्हाडीने वार केले. हत्येनंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेला, पण नंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. आरोपीने गुन्ह्यात वापरलेले शस्त्रही जप्त करण्यात आले आहे. ही हत्या फक्त गाण्याच्या आवाजामुळे झाली की इतर काही कारण आहे, याचा पोलीस तपास करत आहेत. दरम्यान या घटनेमुळे परिसरात एकच गोंधळ उडाला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.